टेंभुर्णी पंचायत समिती मतदारसंघातून SC महिला राखीव असल्यामुळे माझ्या मिसेस जयश्री कैलास सातपुते ह्या इच्छुक आहेत आणि शरद पवार राष्ट्रवादी गटाकडे मागणी केलेली आहे. जर त्यांनी आमच्यावर जर विश्वास ठेवला आणि तिकीट जर दिलं, उमेदवारी दिली, तर आम्ही 100% ही निवडणूक लढवणार आहे. जर त्यांनी तिकीट नाही दिलं, आम्हाला उमेदवारी नाही दिली, तर ज्या उमेदवाराला उमेदवारी देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागं आम्ही 100% खंबीरपणे उभं राहू.
तुम्ही पंचायत समितीमध्ये तिकीट शरद पवार गटाकडून मागितलं आहे.
हो.
टेंभुर्णी म्हणजे दोन टेंभुर्णी पंचायत समितीमधून. मग याबद्दल आपल्याकडे तिथं म्हणजे तिसरी आघाडी म्हणून रावसाहेब नाना देशमुख आणि कुटे गट हे दोन्हीचं आपल्याला काय फॉर आहेत का देण्यासाठी कसं?
हो, आहेत. त्यांचं समर्थन आहे आपल्यासाठी.
आता पण आपली काय सामाजिक कामं वगैरे पंचायत समिती गटात वगैरे?
आहेत की, भरपूर आहेत. परवाच 2021मध्ये कोरोनानंतर ज्यावेळेस अतिवृष्टी झाली त्यावेळेस बऱ्याच टेंभुर्णीतल्या घरामध्ये पाणी गेलं होतं लोकांच्या. त्यावेळेस मी स्वतः वड्यावरती उपोषण केलं 2 दिवस आणि त्यावेळेस जिल्हाधिकारी कार्यालयाकडून उद्धव खरात हे वारले होते, त्यावेळेस जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मला लेखी दिलं आणि त्यांना 4 लाखाची आर्थिक मदत झाली. त्यानंतर प्रत्येक ज्या ज्या घरामध्ये पाणी गेलं होतं त्यांना 5,000 रुपये शासनाकडून मिळवून दिले.
तुम्ही या अगोदर बोबडे गटातून निवडून आला होता ग्रामपंचायतला. म्हणजे आज बोबडे गट सोडून तुम्ही आज कुठे पार्टीकडून किंवा राष्ट्रवादी गटाकडून उमेदवारी मागत आहे. बोबडे गट तुम्हाला उमेदवार देत नाहीत का?
उमेदवारी देतील की, मला त्यांनी पण विचारलं आहे, पण मला तिकडून उभं राहायचं नाही. काय अंतर्गत आमच्या बाब्या आहेत ते काय सांगू शकत नाही. मला त्या गटातून उभं राहायचं नाही आणि ग्रामपंचायतला पक्षीय राजकारण नव्हतं कुठलंही, त्याच्यामुळं मी त्यांच्याकडून त्यावेळेस मला उभं केलं होतं. त्यांना उमेदवार मिळत नसल्यामुळं मला त्यांनी येऊन विचारल्यावर मी उभा राहिलो होतो तिथं आणि मी त्यांनी पण आम्ही उमेदवार 1 नंबर वार्डातून भरघोस मतांनी निवडून आलो होतो त्यावेळेस.
त्याच्या अगोदर पण तुम्ही कुठे गटातून उभा राहिला होता, कुठे पार्टीतून?
हो.
किती नंबर वार्डातून आला होता त्यावेळेस?
त्यावेळेस आम्ही 2 नंबर वार्डातून जयश्री, माझी पत्नी जयश्री कैलास सातपुते या 2 नंबर वार्डातून त्यावेळेस पण भरपूर मताने 250च्या फरकाने आले होते निवडून.
आता पंचायत समितीसाठी तुमची मागणी आहे.
हो, यापूर्वी पण 2007ला जयश्री कैलास सातपुते यांनी जिल्हा परिषद राखीव गट असताना टेंभुर्णी जिल्हा परिषद राखीव मतदारसंघातून निवडणूक लढवली होती.
पंचायत समितीला?
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद.
2007ला. त्यावेळेस थोडक्या फरकानं म्हणजे पराजय झाला होता.
त्यावेळेस अपक्ष होता का कुठल्या पार्टीकडून होता तुम्ही?
त्यावेळेस आम्ही काँग्रेस पक्षाकडून होतो. बऱ्याचशा ठिकाणी असं आंदोलन वगैरे असल्यानंतर प्रत्येक समाजाच्या बाबतीत कुठलंही अन्याय झाला वगैरे त्याच्यामध्ये आपण सक्रिय असतोय आणि भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश या संघटनेचा मी सध्या प्रदेशाध्यक्ष आहे.
सामाजिक चळवळीत तुम्ही भाग घेताच थोडक्यात?
हो, प्रत्येक ठिकाणी असतोय. ते परवाच मराठा समाजाचं ज्यावेळेस आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये मी सक्रिय भाग घेतलेला होता आणि मी स्वतः सोलापूर लोकसभेसाठी जरांगे पाटलांच्या यातून उमेदवारी मागितली होती. त्यानंतर तिथं नाही उमेदवार दिले त्यांनी. त्यानंतर मी मोहोळ विधानसभेला सुद्धा उमेदवारी मी अर्ज भरला होता, परंतु जरांगे पाटलांनी कुणीच अर्ज भरू नका आपल्या ह्याच्यामार्फत, कुणालाच उमेदवारी देणार नाही म्हणल्यानंतर मी त्याच काढून घेतलं होतं.
आता सध्या म्हणजे शरद पवार गटाकडून म्हणजे थोडक्यात कुटे गटाकडून असेल किंवा देशमुख गटाकडून असेल, यशपाल लोंढे यांची मागणी आहे. तसेच हे जे आहे अजून 2-3 मागणी आहेत त्यांच्याकडून पण असे की हे करण्यासाठी.
नाही, प्रत्येकाला अधिकार आहे, मागू शकतात. त्यांना जरी मिळालं तर मी त्यांच्या पाठीमागं त्यांना समर्थन देणार. काय मग आमच्या शरद पवार गटाकडून ज्याला उमेदवारी मिळेल त्याच्या पाठीमागं जाणार.
देणार.
मला मिळाल तर त्यांनी माझ्या पाठीमागं राहावं.
म्हणजे तुम्ही शरद पवार गटाकडून लढवणार हे फिक्स होतं?
हो.
दिली उमेदवारी तर?
हो, 100%.